जय जय रामकृष्ण हरी, जय शिवराय. मित्रांनो, मी अहिल्यानगर या ठिकाणी आहे आणि राष्ट्रीय संत आनंद ऋषी महाराज यांच्या समाधीस्थलीमध्ये आहे. तर ही जैन साधू होते. तुम्हाला जर माहिती असेल तर भारतीय तत्वज्ञानामध्ये किंवा भारतीय संस्कृतीमध्ये जे ती तीन मुख्य धर्म आहेत, ज्यामध्ये सनातन धर्म आहे, त्यानंतर जैन धर्म आहे, त्यानंतर बौद्ध धर्म आहे. त्या तिन्ही धर्मांचा उदय या भारतभूमीमध्ये झाला आणि हे तिन्हीच धर्म असे आहेत की ते भारतभूमीला पोषक आहेत. असे असणारे जैन धर्माच्या पाईक असणारे श्री आनंद ऋषी महाराज यांच्या समाधीस्थली आज आपण उपस्थित आहे. समोर जी पाहताय ती समाधीस्थली आहे आणि या ठिकाणी आनंद ऋषींनी समाधी घेतलेली आहे. अहिल्यानगर या जिल्हा जो आहे तो ह्या तीर्थस्थळासाठी अत्यंत प्रसिद्ध आहे आणि हा जो अवतीभोवतीचा परिसर जो तुम्ही पाहताय, ही जी समाधीस्थल पाहताय, भारतातलं किंवा पूर्ण ह्या विश्वातलं पहिलं जैन समाधीस्थल असं आहे की ह्या या आकाराचं बांधलेलं आहे. पुढीलही काही भाग तुम्हाला सांगण्यासारखा आहे. नवकार मंत्राचा जप करून, जैन ऋषींना स्मरण करून आजचा आपला हा जो ब्लॉग आहे तो संपवतो. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. जसं की मी तुम्हाला सांगितलं की भारतभूमीमध्ये हे जे जैन तीर्थ आहेत, जैन धर्म आहे, ह्या जैन धर्माच्या दोन शाखा आहेत. त्या शाखा जर सांगायचं जर झाल्या तर एक दिगंबर शाखा आहे आणि एक श्वेतांबर शाखा आहे. दिगंबर शाखेचे सर्वप्रसिद्ध राष्ट्रीय संत तरुण सागरचे महाराज प्रसिद्ध आहेत आणि श्वेतांबर शाखेचे आपण ज्या ठिकाणी आहोत ते ते तीर्थक्षेत्र दाखवा, ते समाधीस्थल, ते क्षेत्र म्हणजे आनंद ऋषीजी महाराज हे श्वेतांबर शाखेचे साधू आहेत, श्वेतांबर शाखेचे आचार्य आहेत. असे दिगंबर आणि श्वेतांबर ह्या जैन समाजातल्या दोन शाखा आहेत आणि ह्या दोन शाखेची ही या दोन शाखा मिळून हा जैन धर्म असा स्थापित होतो आणि त्या धर्माच्या मुख्य तीर्थक्षेत्री आपण या ठिकाणी आलेलो आहोत. सर्वांना मी विनंती करतो की ज्यावेळेस कधी तुम्ही अहिल्यानगरमध्ये याल त्यावेळेस नक्की या आनंदधाम क्षेत्राला उपस्थिती लावून राष्ट्रीय संत श्री आनंद ऋषीजी महाराज यांची समाधीस्थली पाहायला विसरू नका. जय जय रामकृष्ण हरी, जय शिवराय.
मंगलाणं च सव्वे पढमं हवै मङ्गलम्. नमो अरिहन्ताणं नमो सिद्धानं नमो आयर्याणं नमो वज्झायाणं नमो लोये सव्वसाहूनं. एसो पंच नमोक्कारो सव्व पावपणा मंगलाणं च सवेसिं पढमं हवै मङ्गलम्. नमो अरिहन्ताणं नमो सिद्धानं नमो आयर्याणं नमो वज्झायाणं नमो लोये सव्वसाहूनं. एसो पंच नमोक्कारो सव्व पावपणा.